पंढरपूर तालुका पोलिसांनी भीमा नदी पात्रातून सुरू असलेल्या अवैध वाळू उपशावर मोठी कारवाई केली आहे. कारवाई दरम्यान 50 ब्रास वाळूसह 1,25,88,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई गुरसाळे व शेळवे येथील भीमा नदी पात्रात करण्यात आली आहे. गुरसाळे व शेळवे, तालुका पंढरपूर इथं भीमा नदी पात्रातून अवैध वाळू उपसा व वाहतूक सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे पंढरपूर तालुका पोलिसांनी दोनही ठिकाणी एकाच वेळी छापा टाकला असता जेसीबीच्या साहाय्यानं वाळू उपसा सुरू असल्याचं आढळून आलं आहे. गुरसाळे येथील कारवाईत 58,80,000 तर शेळवेत 67,08,000 रुपये असा एकूण 1,25,88,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. येथील कारवाईत सोमनाथ गणपत शिरतोडे, पंकज कोळेकर, विनोद कोळेकर, विनोद चव्हाण, वैभव कोळेकर, समाधान चव्हाण, अतुल पवार, सौदागर शिंदे व अन्य 3 ते 4 इसमांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर शेळवे इथं 25 ब्रास वाळूसह एकूण 67,08,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. येथील कारवाईमध्ये विकास बागल, तुकाराम गाजरे, बापू नागटिळक, तानाजी पवार व इतर 3 ते 4 इसमांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.